कोकण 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 हे रस्त्यावरील खड्डे आणि आता हा रस्ता बनवायला घेतला आहे पावसाळ्यात. हा मोठा जवळजवळ 1 किलोमीटरच्या आसपास रस्ता आहे. हा बघा, हा निवडणुकीच्या निकालाच्या नंतर मुहूर्त यांना सापडला आहे रस्ता बनवायचा. ठीक आहे, बघूया आता. इथून चांगला आहे रस्ता.
काय केलं नंतर अजून दिला नाही का?
नमस्कार मंडळी, जरा हटकेच्या आगळ्या वेगळ्या व्लॉगमध्ये स्वागत असा. आजचो व्लॉग ह्यो मराठी व मालवणी भाषेतून असा. तर मंडळी, ह्यो प्रवास लालपरीतून आचरापर्यंत असा. नंतर टमटम पकडून कणकवली रेल्वे स्टेशनपर्यंत प्रवास असा. नारिंग्रे. माका माहिती हा, ह्यो प्रवास तुम्ही शेवटपर्यंत बघतलात. लालपरीत बसून मी शूटिंग करत होतोय. शूटिंगचो कॅमेरा बघून माझ्याकडे सगळे बघत होते, ह्यो कोण हा, कसली व्हिडिओ करता, असले भाव त्यांच्या चेहऱ्यावर होते. ह्या लालपरीचो प्रवास खरीच सुखदायक असा. बघितलात ना या लालपरीचो ड्रायव्हर कसो चालवता आणि कशी आवाज करता धडधड गाडीचो. कंडक्टरने सांगितल्यान ड्रायव्हरच्या बाजूक बस. आता मी ड्रायव्हरच्या बाजूक बसलय. वळणदार रस्ते इले की झोकांडे आणि खड्डे इले तुमका माहितीच हा का होता आता. या प्रवासाची मजा काय औरच नाही मंडळी. खड्डे इले की गाडी हलता आणि शरीराचो खुळखुळो होता. केंद्रे गाव आलाय, गाव आहे मुंबईला जाणार दिदीच्या गावी. भगवती ठीक आहे, देवी श्री देवी भगवती मंदिर कुणगे. कुणगे.
अतिशय सुंदर असे आचरा पुलावरील गाव. आलेला आहे. तर आता टमटमने आपला प्रवास आहे.
माझ्याकडे
आपला टमटमने. कितवीला आहेस तू? कितवीला आहेस?
काय?
कितवीला आहेस?
सेकंड.
सेकंडला. नाव काय?
हर्षद
हर्षद.
हा.
हर्षद,
वर्ष वर्ष.
काय सुट्टी संपली, आता मुंबई.
हा. मुंबई.
मुंबई आता कंटाळा येतोय ना मुंबईला जायला?
हा. हा.
मी पण मुंबईला. हा, कितवीला आहेस तू?
चौथीला होतो, आता पाचवीला गेलो.
अच्छा, पाचवीला गेलास काय?
हा.
आणि तू?
मी सहावीला आहे.
तू सहावीला आहेस काय? चला आता मुंबईला, संपली तुझी सुट्टी. मग आंबे किती खाल्ले?
काय?
आंबे खाल्लेस ना?
हा.
किती खाल्ले आंबे? आंबे
मँगो मँगो.
मँगो मँगो. अरे काय आंबे बोलायला लागतात, काय मँगो बोलायला लागतंय?
रोज दोन मँगो खायचे.
रोज दोन खायचास?
हा.
किती खाली तरी आंबे.
तू किती खाल्ले आंबे? हा, रोज किती खायचे आंबे?
रोज एक.
हा, एकच. अरे मला वाटलं रोज तू 10-10 आंबे खाशील. हा,
मला डॉक्टर वाटत. बघू आता गणपतीला तर फुल झाले असतील.
आता जनशताब्दीचा टाइम बदलणार आहे पावसाळ्यात. आता 10, मला वाटतं 10 तारखेनंतर काहीतरी. हा,
अरे हाय.
लेवल रोड बनवणार.
पावसाळ्याच्या हातात हा पावसाळा आला आणि रस्ता बनवायला घेतला आता.
हे बघ, इकडे का लिहिलं होता?
हा
हे बघा, इकडे का लिहिलेलं आहे?
बघा, पावसाळा आला, सुरुवात झाली आणि रस्ते बनवायला घेतले.
नवीन रस्ता बनवणार.
हा आता रस्ते बनवणार पावसाळ्यात.
मग आता काय करणार? मग
नाही नाही,
मग सिमेंट पण लावणार.
हा सिमेंट पण
हे बघा, पाय डंपर. हे बघ, जशी होती तशी.
कोकण कोकण कोकण.
हे बघा,
हे रस्त्यावरील खड्डे आणि आता रस्ता बनवायला घेतला आहे पावसाळ्यात. हा मोठा जवळजवळ 1 किलोमीटरच्या आसपास रस्ता आहे.
पावसाने
हा बघा, हा न्यू न्यू ते निकालाच्या नंतर मुहूर्त आहे ना सापडला रस्ता बनवायचा. ठीक आहे, बघूया आता. इथून चांगला आहे रस्ता. कणकवली आलेला आहे. तर आता स्टेशनला चाललेलं आहे टमटम आमची.
स्टेशन आली आता.
कणकवली स्टेशन आलेलं आहे. कणकवली स्टेशनचं बांधकाम पण सुरू आहे. कणकवली स्टेशन.
मग तिला जायला कुठे भेटणार? वा, तिला जायला कुठे भेटणार?
तर 100 रुपये घेतले कंपनी. आता चाललो आहे, आता कणकवली स्टेशन आलेलं आहे, बस चाललो आहे आपली. अरे बांधकाम चालू आहे, बांबू छप्पर बांधलेलं आहे बिल्डिंग आहे. कणकवली कणकवली स्टेशन. हां, आता आपला C1 आहे, जनशताब्दी C1 3 number. डब्यांची स्थिती काय ते दिलेले आहे त्याच्यात. आणि आपला 3 नंबरला C1 आहे. 3 नंबर आहे, पुढे आहे.
11, 12 एकदम पुढे. 3 नंबर. सुवर्ण कोकण. सुवर्ण कोकणचे आम्हाला आता इथे कणकवलीला भेटले. ते कुडाळ आता गोव्याला आहे ना, गोवाला मडगावला प्रवास आहे त्यांचा मांडवी.
Kankavli railway station, गोवा. होय, मडगाव. हां,
तर त्यांना मांडवी गोव्याच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
कोण कोण आहे सोबत तुमच्या?
सर्वेश, प्रणय आणि हाय आपला दादा म्हणून एक आहे, कोणत्याचं नाव माहिती नाही, नवीनच टीम मेंबर आहे, आणि मंगेश, 5 जण आहोत टोटल.
हां, मंगेश. तर ही आमच्या sindhudurgच्या व्लॉगरची टीम आहे. आणि हे बघा कोकणची काळजात भरली शहाळी आम्हाला.
आंबोमॅनचा टी शर्ट असा आहे. तुमका जर ही टी शर्ट हवी असतील तर आंबोमॅन म्हणून इंस्टाग्राम पेज असा, तर त्या पेजला कॉन्टॅक्ट करा. त्यांची वेबसाईट पण असा amboman.com म्हणून, एका व्हिजिट केलास तरी पण तुमका ही मस्त अशी टी शर्टा मिळतली. खूप सारे ऑप्शन असतात.
खूप सारे ऑप्शन आहेत.
आणि लहान मुलांसाठी पण आता त्यांनी एक नवीन पूर्ण स्टॉक ओपन केलेली आहे, ते पण नक्की चेक करा.
तर आमचा sindhudurg व्लॉगरचं टीम आहे, त्याच्यामधले आमचे सहकारी.
होय.
तर ह्यांचंही चॅनल आहे सुवर्ण कोकण. लाईक करा, शेअर करा. चांगल्या चांगल्या व्हिडिओ असतात संस्कृतीला.
होय होय,
आणि मागच्या माझ्या व्हिडिओ हप्त्याच्या व्हिडिओ यांना पाहिलंच असं सगळे.
बरोबर. आपल्यातही सेकंड भेट आहे, दुसरी भेट.
हो, सेकंड भेट आहे आमची, दुसरी भेट आहे ही.
हो, पहिल्यांदा आम्ही यांच्या सप्ताहात भेटलेलो बागमळ्यात असताना, खूप चांगलो असो तो कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर आता आम्ही स्टेशनला भेटलो, अचानकच भेट.
हां, स्टेशनला भेटलो आहे. अचानकच भेट झाली, योगायोगाची भेट होती आमची.
<laughs> हो, होय होय होय, मस्त वाटलं भेटून.
हो हो, धन्यवाद. 3 नंबर जायचं आहे. मालगाडी आली आहे. 2, 3. गुजरात, राजस्थान, मुर्शिदाबाद, किशनगड. तिकडनं मांडवी येते आहे म्हणून थांबलेली आहे. आणि इकडनं आता जनशताब्दी येईल.
किती मला टन आहे बघ. किती टन माल आहे बघ. थोडे
समोर मांडवी आलेली आहे. आणि बघा किती आहेत अंदाजे ट्रक बा, माझ्या मते तरी 35-40च्या वरती आहेत ट्रक. आणि समोर मांडवी क्रॉसिंगसाठी थांबलेली आहे. आणि आता आपली जनशताब्दी पण येते आहे.
हून मडगावला जाणारी मांडवी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरून रवाना होत आहे. यात्री कृपया ध्यान दे. गाड़ी संख्या 10103 Mumbai CST Madgaon Mandvi express platform number 2 से रवाना हो रही है.
कृपया लक्ष द्या, मडगाव वरून येणारी मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर 12052 Madgaon Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Janshatabdi express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वरून सुटेल.
Vistadome
कृपया ध्यान दीजिए, मडगांव से आने वाली.
C30, C130. Janshatabdi train सुटलेली आहे आणि आमची सीट पुढे आहे. एक मिनिट, 34 30 आपली सीट इथे आहे. वा, अतिशय सुंदर असा देखावा आहे. हा हिरवळ गर्द आणि हिरवी गर्द झाडी.